सकाळी रॉबिन झोपेतून उठला आणि लाकडी बाजेवर तसंच आळसावलेलं अंग टाकून तो उगाच पडून राहिला. हरिभाऊंच्या घराजवळच एक छोटी चूल होती. त्यावर हंडा ठेवून हरिभाऊ पाणी गरम करत होते आणि खांद्यावरील पंचाने गरम हंड्याला लावून तो गरम झालेला पंचा डोक्याला लावत होते. थोडक्यातच डोक्यावरील टेंगळाला शेक देत होते. त्यांना तसं करताना पाहून रॉबिनला कालचा प्रसंग आठवला आणि हसू आवरलं नाही. हात तोंडावर धरून हरिभाऊंना ऐकू येऊ नये म्हणून खुसफुसत हसू लागला. पण त्याच्या खुसफुस करत हसण्याचा आवाज हरिभाऊंना आलाच. हास बाबा हास आमच्या वेंधळेपणावर. गंभीर आवाजात मागे वळून न पाहता आपल्या कपाळाला पंचाने शेक देत हरिभाऊ म्हणाले. रॉबिन बाजेवरून उठत हरिभाऊंच्या शेजारी जाऊन बसला. माफ करा हरिभाऊ, पण कालचा प्रसंग आठवून हसल्या वाचून राहवलं नाही, रॉबिन हसतच म्हणाला. यावर भूत बंगल्यात गेल्यावर अशीच अवस्था होणार ना, अशी प्रतिक्रिया देऊन हरिभाऊंनी आपल्या कपाळावरील टेंगळाला शेक देणे चालूच ठेवले. मला तर तिथे एकाही भूताचा किंवा कोणत्या भूतसदृश विचित्र गोष्टींचा वास आला नाही. चुलीपुढे हात शेकत रॉबिन चवड्यावर बसला होता. पण वातावरण किती भयानक आणि स्मशान शांततेसारखे होतं तिथे. बंगल्याची आठवण काढताच हरिभाऊंना हुडहुडी भरली होती. आजूबाजूला माणसांचा जास्त वावर नसल्यामुळे तसं वाटणं साहजिक आहे, पण मला तर तिथे वेगळेच काहीतरी जाणवले. असं वाटत होतं की तिथे कोणीतरी चोरून लपून राहतंय, रॉबिन म्हणाला. हो का, असं का वाटतंय तुला? हरिभाऊंनी विचारलं. जवळपास प्रत्येक खोलीत भिंतींवर चरे पडलेले होते. ते मुद्दाम कोणीतरी पडलेले वाटतात. जमिनीवर खोदलेले खड्डे माणसांनी खोदल्यासारखे वाटत होते. बांधकाम करताना असे खड्डे कोणी घरात पाडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंगल्याच्या सगळ्यात आतल्या मोठ्या खोलीत जिथे लोखंडी कपाटे ठेवलेली आहेत तिथे एका टेबलाखाली हाडे पडलेली होती. एकदम छोटी छोटी हाडे होती, कदाचित कोंबडीच्या पायांची असावीत. चिकन खालून उर्वरित हाडे तिथे कोणीतरी टाकलेली असावीत. कापडाची बोचकी आढळली, ज्यांचातील कापड खांद्याला गुंडाळून खिडकीत उभं राहिल्यास चित्रविचित्र आकार रात्रीत लांबून दिसावेत म्हणून ठेवलेली आहेत. रॉबिनने हरिभाऊंना माहिती पुरवली. अच्छा, म्हणजे आतमध्ये कोणीतरी गुपचूप राहतंय आणि भूताचे आवाज काढतंय जेणेकरून लोक घाबरावेत, हरिभाऊ डोळे बारीक करत बोलले. निश्चितपणे. वरची पाहणी करून जिन्यावरून खाली येताना नेमके तुम्ही बाहेरून खाली हॉलमध्ये येत होतात. तुमच्या कातडी चपलेचा वाळूवर येणार कर्र कर्र आवाज ऐकल्यावर मला वाटलं किंवा इथे जे कोणी गुपचूप राहतंय ती व्यक्तीचं आली असणार, म्हणून सावध होऊन मी पुढची पावले उचलली. रॉबिन जागेवरून उठत म्हणाला. बापरे, मग जर असं असेल तर आपल्याला लगेच शेंडे साहेबांना सांगावं लागेल. ते उगाचच भूताचा धसका घेऊन घाबरू लागले. हरिभाऊ सुद्धा जागेवरून उठत उभा राहिले. हो, ते तर करूच, पण हे असं गुपचूपपणे तिथे कोण राहतंय याचा छडा लावायला हवा. त्यासाठी रात्री गुपचूप बंगल्याच्या आवारात जाऊन दबा धरून पाहायला हवं की आतमध्ये कोण राहतंय, गंभीर आवाजात रॉबिन म्हणाला. यावर हरिभाऊ काहीच बोलले नाही, पण एक गोष्ट तर समजली होती की कोणीतरी लोकांच्या नकळत तिथे वावरतंय, पण ते कोण असावं याचा शोध घेणं क्रमप्राप्त होतं. रॉबिनने झटपट अंघोळ वगैरे उरकली आणि शेंडेंच्या गावातल्या घराकडे जायला निघाला. हरिभाऊंना उगाचच काल दमछाक झाल्याने त्यांना आराम करायला घरातच थांबा असं त्याने सांगितलं.
आणि एकटाच तो गावातून निघाला. कच्चा रस्ता तुडवून गावातून इकडे तिकडे निरीक्षण करत तो शेंडेंच्या घरापाशी पोहला. गेट बाहेर एक मोठी चारचाकी उभी होती. गाडीकडे पाहतच गेट उघडून तो आतमध्ये आला. नोकरचाकर झाडांना पाणी घालण्याचं आणि वाळलेल्या पानांचा पालापाचोळा गोळा करण्याचं काम करत होते. रॉबिनला पाहून त्यांनी लगेचच ओळखलं की हा काल हरिभाऊंसोबत आलेला त्यांचा पाहुणा आहे, म्हणून कोणीही त्याला हटकल नाही. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये येऊन तो तडक शेंडेंच्या ऑफिसच्या कामाच्या खोलीकडे निघाला. ऑफिसच्या खोलीचा दरवाजा उघडाच होता. आतमधून जरा मोठ्याने बोलण्याचा आवाज येत होता. अहो, मी आधीच सांगितलंय ना तुम्हाला, मला नाही विकायची माझी मालमत्ता, सध्या माझा तसा कोणताही विचार नाहीये, शेंडेंचा आवाज आला. हे बघा मिस्टर शेंडे, आजच्या घडीला जो भाव मिळतोय उद्या त्यापेक्षा जास्त भाव उद्या मिळणार नाहीये, तेव्हा माझं ऐका आणि हट्ट सोडा, एक मधाळ आवाज आतून आला. रॉबिन दरवाजाच्या जवळ येऊन उभा राहिला. आतून शेंडेचं लक्ष बाहेर उभ्या असलेल्या रॉबिनकडे गेलं. अरे रॉबिन, या या आत या, शेंडेंनी हसतमुखाने रॉबिनला आतमध्ये बोलवलं. रॉबिन आतमध्ये येऊन बाजूच्या सोफ्यावर बसला. शेंडे साहेबांसमोर एक मध्यम वयाची बाई बसली होती. तिची केशरचना खूपच आधुनिक प्रकारची होती, तसेच कपडेसुद्धा आधुनिक होते. तिने सोफ्यावर बसलेल्या रॉबिनकडे एक कटाक्ष टाकला. ती एक आत्मविश्वासू बाई असल्याचं रॉबिनला जाणवलं. तो काहीही न बोलता शांतपणे बसला. ठीक आहे मिस शीला, तुम्ही आता येऊ शकता, माझ्याकडे आता पाहुणे आलेले आहेत, शेंडे त्या बाईला म्हणाले. तसं ती बाई खुर्चीवरून उठली. रॉबिनकडे परत एक कटाक्ष टाकून चालत दरवाजाजवळ गेली आणि म्हणाली, बघा नीट विचार करा परत या तुम्ही मिस शीला, हाताने इशारा करत जरासं भाषेवर जोर देत शेंडे म्हणाले. त्यावर ती बाई काहीही न बोलता बाहेर निघून गेली. बोला रॉबिन, काय म्हणताय? टेबलावरील फाईल बाजूला ठेवत शेंडे रॉबिनला म्हणले, तुम्हाला एक चांगली बातमी द्यायला आलोय मी, रॉबिनने शेंडेंना सांगितलं. यावर शेंडेचा चेहरा जरा फुलला. काय सांगताय काय, कोणती बातमी? बंगल्याच्या प्रकरणाचा छडा लावलात की काय? दोन्ही हात टेबलवर ठेवत शेंडे म्हणाले, अगदीच तसं नाही, पण तुमच्या बंगल्यावर तपासासाठी गेलो होतो, तिथे मला भूत नावाचा प्रकार मला तरी जाणवला नाही, असं म्हणत रॉबिनने कालच्या बंगल्यावरील निरीक्षणाची संपूर्ण माहिती शेंडे साहेबांना दिली. मिळालेली हाडे, कापडाची बोचकी आणि हरिभाऊंच्या आणि त्याच्या गैरसमजातून जो प्रकार घडला तो देखील सांगितला. अरे वाह, अरे वाह, हे तर मस्तच झालं, म्हणजे भूतबीत असलं काही नाहीये तर तिथे, आनंदाने चेकाळत शेंडे बोलले. निश्चित नाहीये, तुम्ही भूतांच्या बाबतीत बिनघोर राहा, पण भूतांच्या नावाखाली दुसरं कोण तिथं गुपचूप राहून उच्छाद घालतंय हे मात्र शोधावं लागणार आता. तसंच जे कुणी भूत बंगल्यात राहत आहे त्यानेच तुमच्या घरात गुपचूपपणे शिरून वस्तूंची फेकाफेक आणि रक्ताने मजकूर लिहिला असण्याची शक्यता आहे, असं सांगत शेंडेच्या घरातील केलेली निरीक्षणे आणि घरात आडमार्गाने बाहेरून कुठून येता येऊ शकत ते रॉबिनने शेंडेंना सांगितली. अहो ते तुम्ही शोधून काढालच हो, पण भूतांच्या तावडीतून मी सुटलो याचा आनंद जास्त झाला बघा, छान बातमी आणलीत तुम्ही, शेंडे आनंदात होते.
तुमचा कोणावर संशय आहे का? म्हणजे कोणी हितशत्रू किंवा इतर कोणी? रॉबिनने विचारलं. संशय तसा कोणावर घेणार ना, हे असले प्रकार कोण करेल माहीत नाही आणि मुळातच माझा स्वभाव मितभाषी असल्याने शत्रू कोणी असतील असं वाटत नाही, शेंडे बोलले. ते दोघे बोलत असतानाच एक चष्मा घातलेला एक तरुण आतमध्ये आला. त्याच्या हातात फाईलचा गठ्ठा होता. ती नालायकबाई परत आली होती ना? तिला एकदा सांगितलेलं कळतच नाही वाटत. बाहेर गेटवर भेटली मला, ती म्हणत होती की साहेबांना समजावून सांग, तर मी म्हटलं तिला की साहेबांना तो बंगला विकायचा नसताना कशाला त्यांना भरीस पाडताय आणि कशाला हेलपाटे घालताय इथे. तावातावाने तो तरुण बोलत होता. त्या तरुणाच्या या वाक्याने शेंडे आणि रॉबिनने मान त्याच्याकडे वळवली. एक चष्मा घातलेला मिशीवाला तरुण रागारागात तिथे आला होता. अरे हो हो अनमोल, शांत हो, खाली बस बरं आधी. त्या बाईचं सोडून दे, त्याचं कामाचं आहे ते, शेंडे त्याला शांत करत म्हणाले. शेंडेनी त्याला शांत बसायला सांगितल्यावर तो खुर्चीत बसला. सोफ्यावर बसलेल्या रॉबिनकडे भुवया ताणत तो पाहत होता. अनमोलची ती नजर पाहून रॉबिनकडे हात करत शेंडे बोलले, हे आहेत. असं बोलून शेंडे जरा थांबले. त्यांना रॉबिनची ओळख करून द्यायची होती, पण ती काय करून द्यावी असा विचार करत ते थोडं थांबले, कारण आपण गुप्तहेर म्हणून इथे तपास करायला आलोय हे सांगायला रॉबिनने मनाई केली होती. हे आपले हरिभाऊ आहेत ना, त्यांच्याकडे आले आहेत. त्यांच्या शहरात असताना एक ख्रिश्चन स्नेही होते, त्यांचाच हा मुलगा रॉबिन याचं नाव. शेंडेंनी रॉबिनची व्यवस्थित ओळख करून दिली. आणि रॉबिन याचं नाव अनमोल, आमच्या पतपेढीवर क्लार्क म्हणून आहे, भरपूर मेहनती आहे. तसं त्या तरुणाने अनमोलने हात पुढे केला. रॉबिनने देखील हसत त्याच्याशी हस्तांदोलन केलं. साहेब, त्या बाईला वेळीच आवर घालायला हवा, नाहीतर तिच्यासारखे अजून काही प्रॉपर्टी एजंट इथे घिरट्या घालू लागतील, अनमोल शेंडेकडे वळत म्हणाला. अरे अनमोल, कोणीही येणार नाही. ही मिस शीला फक्त महत्वाकांक्षी आहे म्हणून सारखी येतेय, बाकी इतरांना माहितीये आपण बंगला विकणार नाहीये म्हणून इथे कोणीही येणार नाही, शेंडे आरामात खुर्चीत रेलत म्हणाले. अनमोलच्या बोलण्यावरून रॉबिनला एक समजलं होतं की तो इथे येण्यापूर्वी जी बाई बसली होती ती एक प्रॉपर्टी एजंट असून तिचं नाव मिस शीला आहे. तिची अजून माहिती काढण्याकरिता रॉबिन पुढे विषय वाढवत म्हणाला, नक्की कोण होत्या या बाई? इतर कोणीही रस घेत नसताना त्याच फक्त एवढ्या का मागे लागल्यात बंगला विकत घेण्याच्या? अहो काय सांगू तुम्हाला रॉबिन, ती एक निर्ढावलेली एजंट आहे. जुन्या किंवा वादातल्या मालमत्ता विकत घेऊन परत त्या मोठ्या भावात लोकांना विकायच्या हाच तिचा व्यवसाय आहे, अनमोलने माहिती पुरवली. हो, तिचे वडील आधी हा व्यवसाय करायचे, ते आता वारले, त्यांच्या माघारी आता ही बाई त्यांचा व्यवसाय सांभाळते, शेंडेंनी पुढची माहिती दिली. पण त्या बंगल्यात तर भूते आहेत ना? अशा भूतांनी पछाडलेल्या बंगल्याला विकत घेऊन नंतर कोणाला विकणार त्या? रॉबिनने मुद्दाम अनमोलसमोर आपली शंका उपस्थित केली. भूतांच्या नावाखाली इतर कोणीही ती मालमत्ता घेणार नाही, म्हणून स्वस्तात प्रॉपर्टी विकत घेऊन नंतर त्या पाडून त्यावर एखादी व्यावसायिक इमारत किंवा हॉटेल्स बांधून नफा मिळवायचा हा प्लॅन असतो या लोकांचा, अनमोलने चष्मा सावरत म्हणाला. अच्छा, असं आहे तर, एवढं बोलून रॉबिन शांत बसला. चला मी निघतो आता, फाईल्स द्यायला आलो होतो फक्त, असं म्हणून अनमोल जागेवरून उठत म्हणाला. मी सुद्धा निघतो आता, साहेबांना भेटायला आलो होतो सहजच.
हसत हसत रॉबिन म्हणाला आणि अनमोलसोबत बोलून या मिस शीलाची अजून माहिती घ्यावी म्हणून तिथून निघाला. शेंडेंचा निरोप घेऊन दोघेही सोबतच घराबाहेर पडले. दोघेही चालतच येथे आले असल्याने गेटमधून बाहेर पडून सोबत जाऊ लागले. रॉबिन, तुम्ही कामधंदा काय करता? अनमोलने विचारलं. मी काही विशेष नाही, असंच हाताला येईल ते काम करत असतो. तुम्ही कधीपासून आहात शेंडेसाहेबांकडे? रॉबिन म्हणाला. मला काही महिने झाले त्यांच्याकडे काम करतोय. कोणाचा आगापिछा नसताना इथे काम शोधत आलो. लोकांनी शेंडेसाहेबांचं नाव सुचवलं. मग त्यांच्याकडे काम मागायला गेल्यावर त्या सद्गृहस्थाने काम दिलं. माझ्यावर खरोखरच उपकारच केले बघा, अनमोल भाऊक होऊन म्हणाला. हो हो, खरंय, शेंडेसाहेब मनाने तसे भावनाशील आहेतच. भूतांचा पण खूपच धसका घेतलाय त्यांनी. लोक इथे गावात चर्चा करताना ऐकलं मी. रॉबिनने मुद्दाम विषय छेडला. हो, हेही खरंय, पण त्यांच्या याच भाऊक स्वभावाचा लोक गैरफायदा घेतात, जसं की मेहतांनी घेतला. अनमोलने जरा घुशातच सांगितलं. मेहता म्हणजे कोण? बंगल्याच्या आधीच्या मालकाबद्दल अनमोलकडून अधिक माहिती मिळवण्याच्या उद्देशाने रॉबिनने अजाणतेपणाचा आव आणत विचारलं. आधी ती जागा मेहता नावाच्या एका माणसाची होती. शेंडेसाहेबाचं आणि त्याचं चांगलंच जमायचं. नंतर त्यांच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू त्या घरात झाला. मेहता कुटुंबियांना ते घर सोडून जावं लागलं. पण जाताना इथे कशाला मालमत्ता ठेवायची म्हणून भावनिक होऊन मेहतांनी शेंडेंना गळ घातली आणि त्यांना जागा विकत घ्यायला लावली. शेंडेंनी सुद्धा ती बंगला असलेली जागा विकत घेतली आणि अडकले. अनमोलने खाली मान घालत सांगितलं. ओहो, किती नुकसान झालं शेंडेसाहेबांचे. आणि आता तर ती मालमत्ता घ्यायला एजंट लोकांचं पेवच फुटलं असेल नाही? रॉबिनने त्याच्या पाठोपाठ सुस्कारा सोडला. आधी झालं तसं, पण शेंडेंनी कोणाला भीक घातली नाही. एवढी महागातली मालमत्ता स्वस्तात कोण देईल हो? पण ही मिस शीला काही पिच्छा सोडेना साहेबांचा, रागातच अनमोल म्हणाला. या मिस शीला यांनी या मालमत्तेत जरा जास्तच लक्ष घातलं आहे? रॉबिनने विचारलं. हाडाची प्रॉपर्टी एजंट आहे ती बया. अशा बऱ्याच वादातल्या मालमत्ता तिने स्वस्तात घेऊन लोकांना विकल्यात. ही भूतबंगला असलेली प्रॉपर्टी मिळाली तर तिच्या फायद्याचा सौदा ठरणार आहे तर, रॉबिन म्हणाला. अनमोलने यावर फक्त मान डोलावली. खूपच वाईट हो. बिचाऱ्या साहेबांना किती मनस्ताप होत असेल. रॉबिनने उगाच निराशेचे उद्गार काढले. हो, आणि त्यात त्यांचा मुलगा आणि तो मेहुणा रावसाहेब काही कामाचे नाहीत. उगाचच कामे वाढवून ठेवतात. सारखे पैसे मागत असतात साहेबांना, पण साहेब त्यांना जास्त काही पैसे देत नाहीत, अनमोलने त्राग्याने सांगितलं. बरं, खरंच बंगल्यात भूते असतील का हो? सगळी लोकं तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी सांगतायत, रॉबिनने माहिती काढण्याच्या उद्देशाने विचारलं. मी अजून गेलो नाही तिथे, त्यामुळे मला सांगता येणार नाही, पण लोकं बऱ्याच गोष्टी सांगत असतात. त्यांना दुसरी कामेच काय आहेत, अनमोलने सांगितलं. चालत चालत दोघेही पुढे नानांच्या घरापुढून जात असतानाच घराच्या दरवाजातूनच नानांनी आवाज दिला. काय अनमोल, कुठे फिरताय पाहुण्यांना घेऊन? आवाज येताच दोघेही थांबले. काही नाही, असंच फिरतोय, कपाळावर आठ्या देत अनमोल म्हणाला. आता हा उपटसुंभ उगाचच वेळ खाईल असं पुटपुटत अनमोल पुढे चालू लागला. थांब की जरा चहा घेऊन जा. नानांनी नेहमीप्रमाणे आपली टकळी चालू केली. नाही हो, मला थोडं महत्वाचं काम आहे, असं अनमोल म्हणाला.
रॉबिन मात्र नानांशी थोडं बोलायचं म्हणून थांबला, पण अनमोल मात्र कामाचा बहाणा करून तिथून निसटून गेला. नानांच्या घराजवळ जात रॉबिन बोलला, काय म्हणता नाना? काही नाही बघ, आराम. काय म्हणतायत तुमचे शेंडे साहेब? काही काम दिलं की नाही त्यांनी? माहिती काढण्याच्या आपल्या नेहमीच्या स्वभावात नानांनी विचारलं. नाही, तिथे एक बाई आली होती, तिच्यासोबत बोलत होते फक्त. रॉबिनने आगाऊपणाने माहिती दिली. काय म्हणतोस बाई? बाई हा शब्द ऐकताच नानांच्या चेहऱ्याचा नूर बदलला. हे ओळखून रॉबिनने त्यांना तुम्ही समजताय तशी बाई नाही, तर बंगल्याच्या संदर्भात बोलायला ती आली असल्याचं सांगितलं. मग ती मिस शीला असावी. ती मालमत्ता खरेदी विक्रीची कामे करते. कोणी घेत नसलेल्या किंवा वादातल्या मालमत्ता घेणे हा तिचा हातखंडा आहे, नाना बोलले. शेंडेंच्या भूत बंगल्यात भारीच रस दिसतोय तिला. असणारच, तो बंगला कोणी घेणार नाही म्हणून स्वस्तात मिळणार ना तिला, नाना पोट खाजवत म्हणाले. पण बंगल्यात तर भूते आहेत ना? रॉबिन उगाचच घाबरत बोलला. भूते आहेत असं लोक म्हणतायत, आत जाऊन कोणी पाहिलंय तेव्हा? नाना म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, भूते खरंच असतील तिथे? रॉबिनने साळसूतपणे विचारलं. मला नाही वाटतं, लोक उगाच रात्रीत झाडाच्या काळ्या सावल्यांना भूते म्हणत असावीत, नाना बोलले. मग तुम्ही बंगल्यात जाऊन भूते आहेत वा नाहीत याचा शोध घेऊन लोकांना का नाही सांगत? रॉबिन म्हणाला. छे छे, मी कशाला जाऊ तिथे, मला काय दुसरी कामे नाहीत, अंग झटकत नाना बोलले. मग बंगल्यात मेहतांची मुलगी अवनी हीच भूत दिसतं असं लोक का म्हणतायत? रॉबिन म्हणाला. लोक मुद्दाम अफवा पसरवतात रे, उगाचच या कानाचं त्या कानाला लागून. ती शिलाच मालमत्ता स्वस्तात मिळवण्याच्या हेतूने मुद्दाम लोकांमध्ये अशा अफवा पसरत असावी, नाना भुवई उडवत म्हणाले. या नानांच्या तर्कावर मात्र रॉबिन विचारात पडला. मालमत्ता काबीज करण्याच्या अट्टाहासापोटी मिस शीला या गोष्टी करू शकते, त्यात तिचा भरपूर फायदा आहे. की दुसरीच कोणती तरी व्यक्ती यामागे असू शकेल, जी पडद्यामागे राहून कोणाला तरी हाताशी धरून या गोष्टी करतेय. पण शेंडे मात्र बंगला स्वस्तात न विकण्यावर ठाम आहेत. जो कोणी भूताच्या नावाखाली बंगल्यात रात्री अपरात्री वावरतोय त्याला शेंडेंनी वा इतर कोणीही या बंगल्यात राहायला येऊ नये असं वाटतंय. पण असं करण्यामागे त्याचा हेतू काय असावा? मिस शीलाचा यामध्ये हात असू शकेल का? रॉबिन मनातल्या मनात विचार करू लागला. नक्की बंगल्यात कितीजण रात्री वावरतात याचा देखील गणित कळत नाहीये. कधी लोकांना बंगल्यात विचित्र आवाजात ऐकायला येतात, तर कोणाला बाई दिसते. हे नक्की प्रकार तरी काय आहेत? कारण ज्या कोणी व्यक्ती यामागे आहेत त्यांचा हेतू निश्चितपणे निर्भेळ नाहीये. इथे काहीतरी वेगळीच डाळ शिजतीये असं राहून राहून रॉबिनला वाटू लागलं होतं.